कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
त्रिपुरारी पौर्णिमेच्या निमित्तानं अलिबाग शहर दिव्यांच्या रोषणाईनं उजळून निघालंय. येथील रामनाथ परिसरातील ऐतिहासिक श्रीराम मंदिर नुकतेच दीपोत्सवानं न्हावून निघाला. पारंपरिक प- उत्साहात बुधवारी हा दीपोत्सव मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. या दिवशी मंदिर परिसरात अक्षरशः हजारो दिव्यांनी उजळून निघाला होता. मंदिर आणि संपूर्ण परिसरात हजारो आकर्षक दिवे प्रज्वलित करण्यात आले होते. दिव्यांच्या या नयनरम्य सोहळ्यामुळे मंदिराचं सौंदर्य अधिकच खुलून दिसत होतं. मंदिरासमोरील पुष्करणीत या दिव्यांचे प्र- पडणारे प्रतिबिंब अविस्मरणीय आणि मनमोहक दृश्य निर्माण करत होते. या नेत्रदीपक प्रकाशानं अलिबागचे श्रीराम मंदिर भक्तांसाठी जणू स्वर्गच बनले होते. या दीपोत्सवादरम्यान शोभेच्या फटाक्यांची आतिषबाजी देखील करण्यात आली, ज्यामुळे वातावरण अधिकच उत्साहाचं आणि मंगलमय झालं होतं. दिव्यांचा हा मनमोहक सोहळा आपल्या डोळ्यात साठवून ठेवण्यासाठी भाविकांनी, नागरिकांनी आणि पर्यटकांनी मंदिर परिसरात मोठी गर्दी केली होती.